आपण म्हटलं जास्त नको, आपल्याला जितक्या पाहिजे ना तितक्या म्हटलं बस झाल्या.
तयार झाली ती काय फाटली पिकायला लागली ती बघ तिकडे हे काय
हम्म साफ करून घेतली ना की जेव्हा मग पीठ आपल्याला दळायचं असेल ना, तर चिऱ्यांची गाडी बघा आता आलेली आहे. आता ती व्यवस्थित जरा पार्किंग करताय, दादागिरी करतो तो, कारण बाहेर बघा तो. वाघ्या ये, आपण फुलं काढूया ये.
तिकडीच काढून आणलीस काय फुलं?
हे नाही नेली ना. जरा झाड आहे ना पारिजातकाचा हलवतोय आणि थांब ती नको हलू फांदी.
बरोबर मी तिला नाही हलवत आहे त्याला.
तिथे वरती ना घर म्हणजे पक्ष्यांनी घरटं घातलंय त्या साईडला मध्येच वरच्या एकदम टोकाला. मला वाटतं बुलबुल पक्षी आहे वाटतं.
ती होती बसलेली, आताच गेली.
हां, मी आता फुलं काढायला आले ना, होता पक्षी. तर ही बघा इतकी फुलं काढली आणि आपल्या बागेमध्ये आता जास्वंदी फुलाला की नाही सुरुवात झालेली आहे. हे बघा मस्त.
ह्या वर्षी जास्वंद खूप होती.
हम्म, आपण कटिंग केले होते ना पावसामध्ये, आता छान झालं जास्वंदी. आता फांद्या नवीन नवीन भरपूर अशा फुटल्यात. आता काही दिवसांनी जास्वंद पण भरपूर मिळतील आपल्याला. चला आता जाऊया, झाला बाग्याने जायचं ना. बाग्या इकडे ये, वांगी पण काढायचेत. हे बघा, हे कालपासनं काढायचे काढायचे पण राहून गेलेले आहेत. ते आज काढूया, त्याची भाजी करूया आपण आज. वाघ्या काय रे, आ दूध आहे ना ते आहे ना टोपामध्ये. दुसरं काय गरम मग बाटली आहे बघ फ्रीजमध्ये. तुला होणार नाही आताला. चला वागू दे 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 दे, बघ बघ आवाज करतो. आज कुणालची खराब आहे का काय? नाही, धुवायला पाहिजे. कुणालची आज सुट्टी आहे, दूध गरम करतोय ते. दूध आहे ना जरा कमी पडले ना. काय रे, आणि आज केस दाढी कापायला जाणार आहेस ना? बघतो नाही जायचंय तुला आज काय पण करून. आज वेळ आहे तर जा पटकन. कसं चेहरा दिसतोय बघ.
मोठी मोठी काढतो ना.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज सुट्टीचा दिवस आहे आमचा, त्याच्यामुळे सगळं निवांत चाललेलं आहे. आणि आपला वाघ्या शेरूची वाट बघतो. शेरू नाही आहे ना घरामध्ये, त्याच्यामुळे नर्वस झालाय तो एकदम सुमसाम, म्हणजे गपचूप गपचूप बसला सकाळपासून. त्याला त्या बाहेर जा खेळायला तर जातच नाही तो अजिबात. इकडे तिकडे फक्त हे करतोय आणि फिरतोय आणि परत येऊन जागेवरती बसतोय. तर आता आपण बागेतली ना वांगी काढून घेऊया. आणि दुसरं काय तयार झालं आपल्याकडे?
पडवल तो होता, तो आता पाण्याने खराब झालाय तो, पावसाने दोन खराब झाले का.
हम्म पाऊस पडतो ना दोन तीन दिवस झाले जास्त, त्याच्यामुळे फुलं वगैरे छान अशी फुलली होती, पण ती सगळी फुलं वगैरे खराब झालेत फळांची वगैरे.
एक छोटासा तो भोपळा आहे, त्याची वेल खराब झाली, ते भोपळा काढून घेऊया.
वांगी मस्त झाली, तुम्हाला दाखवते हा वांगी. वांग्याची रोपं ना मागे कटिंग केलेली, त्याला बघा आता नवीन नवीन आहे ना पालवी यायला सुरुवात झालेली आहे. आणि काय काय बघा त्या समोरचं झाड आहे ना त्याला बघा फुलं पण यायला सुरुवात झालेली आहे फुलं.
ही बघ.
म्हणजे दोन तीन वेळा कटिंग केली होती.
ही पण दोन काढून घेतो ना, बारकी आहे ती राहू दे ना मग, मग ही पण काढून घेतो.
बारकी राहू दे, हां मोठे मोठेच काढ.
ते काय होतं, भार होतं आणि मग ती फांदी की नाही खाली वाकते, मग असं होतं ते वजनाने.
ठीक आहे, ही वांगी
ही बघा किती वांगी निघाली. म्हटलं आज होईल भाजी का बनवायला ह्याची. अगोदरच काढायला पाहिजे होतं तरी पण जास्तच मोठे झालेत असं. मस्त ना बघा. जरा बघतोय बागेमध्ये काय काय. गेले दोन तीन दिवस झाले बागेमध्ये आम्ही गेलेलोच नाही जास्त, कारण पाऊस पण पडत होता आणि जरा कुणालच्या बाबा पण बिझी होते ना, त्याच्यामुळे म्हटलं आज जाऊया. फुलं आता काढून घेतली, जाऊया तिकडे खाली पण जाऊन ना बघून येते आणि मग घरातल्या कामाला की नाही सुरुवात करते. चला जाऊया ना, चल. ती भोपळ्याची वेल आहे ना लावलेली त्या साईडला दुसरीकडे, ते कोणाला बाबा सांगतात की वाढ होत नाही आहे, आणि जरा ती आहे ना थोडीशी खोडून टाकूया, म्हणजे पूर्ण थोडीशी खोडली ना की त्याला नवीन आहे ना फुटवे फुटतात, मग मग पटापट स्पीडने वाढेल. मग खत घ्या थोडंसं हातामध्ये. आला वाटतं, हा बघा आला बोका. <laughs> चल ये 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 माझा बच्चा, ये गो ये गो. गुपचूप गुपचूप बसून राहतो ना, शेरू नाही म्हणून. शेरू झालाय उन्हाळ आपला. हां ये.
काकड्या बघ कशा धरल्यात मस्त. जरा काकड्याचा पुढं काढ.
हां तुम्हाला मी बागेतल्या काकड्या दाखवते. हे बघा इकडचीच वेल आहे. आता मस्त मस्त भाजी वगैरे ना धरायला सुरुवात झाली, म्हणजे जास्त करून काकड्या. यावर्षी काकड्या आपल्या जशा पाया तशा काय धरलेलं नाही ना, पण आहे आता बघा हळूहळू वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा कशा मस्त झालेल्या आहेत. भेंड्याची रोपं आहेत ना, तिथे भोपळ्याची वेल बघा लावलेली, पण ती जशी पाय तशी वाढ नाही होते. ते पुढचं जरा टोक खोडून टाक ना.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
पाणी जास्त झालं वाटतं, पानं पिवळी पडली ना.
तुला पाणी
हा कटिंग करून टाक, कटिंग केले का वाढेल ते बरोबर. अजून काय पाऊस पडतोच आहे ना. आणि भेंड्याचं फूल बघा कसं पिवळ्या रंगाचं,
हा बघ, हा फळ बघ, हा बघ, हा बघ, हा फळ घे, हा बघ.
लाईट पिवळ्या रंग बघा किती मस्त दिसतं ना.
मी त्यासाठी म्हटलं फळ काढून घ्या बघ.
ह्याचं पण बघा भोपळा धरलेला, पण काय वाढ काय झाली नाही. कटिंग करून टाकते, छान वाढेल मग नंतरला. ही काकडी ना काढून घ्यायला पाहिजे, वेडी बाकडी बघा झालेली आहे ती. आणि फुलारले बघा किती काय फुलं आलेत बघा काकडीला इकडच्या, मस्त झाले वेल काकडीची आपली, छानच झाले एकदम. इथे ना आपला घेवडा पण तयार झालेला आहे. कुणालच्या म्हणत होते घेवडा तयार झालाय, बघूया आपण जेवढं निघेल तेवढा काढून घेऊया. पाऊस पडतो ना त्याच्यामुळे काय होतं, सगळे फुलं वगैरे गळतात हो. हा बघा घेवडा आता फुलाला सुरुवात झाली, तो बघा तिथे वरती, मागे तुम्हाला दाखवला होता ना घेवडा. आता असा मिळणार आहे ना धरल्यानंतर खूप मिळेल आपल्याला. काढूया ना घेवडा आता, काढायचा का नंतरला उद्या परवा?
हा घेवडा काढायला पाहिजे. घेवडा काय काय मोठा मोठा झाला तो काढून घेऊया ना.
अच्छा हां,
हे बघ, असे काय काय मोठे मोठे झालेत, काय काय लहान आहेत ते ठेवून देऊ.
पण ते मोठं झालं तर काही खराब होत नाही, ते आतमध्ये दाणे तयार होतात ना.
नाही हा मग राहू दे,
राहू दे झाडावर, नंतर काढूया जेव्हा भाजी करायची असेल तेव्हाच.
मग राहू दे.
ही बघा इथे पण मस्त अशी काकडी एक तयार झालेली आहे. आणि मला असं वाटतं की उद्या परवामध्ये ना एकदम ती मोठी होऊन जाते, म्हणजे स्पीडने वाढतात या काकड्या. आणि छोटीवाली बघा इथे आहे, तिथे पण बघा भरपूर आता काकडी किती धरायला सुरुवात झालेली आहे. यावर्षी आपल्याला उशिरा काकड्या मिळतात, पण छान आता धरायला सुरुवात झाली असं.
जरी जवळ एक दहा एक काढले आपण.
हम्म, फुलारले बघ किती मस्त असं छान झाले. हा बघा, हा घेवडा बघा इथे खराब झाला. हे असं पाऊस पडतो ना, हे बघा दिसतं, हे असं सगळं आहे म्हणून हा भोपळा वगैरे पण त्याच्यामुळेच खराब होतो इथे. पावसाचं सगळं हे आहे. काढलं ना, चला जाऊया ना, चला जाऊया घरात. आता जरा बरं वाटलं ना, तर गेले दोन तीन दिवस झाले ना बागेमध्ये आलेलोच नाही ना, त्याच्यामुळे कसतरीच झालं होतं अगदी. फेरफटका नाही मारला ना मग जमत नाही मग आपल्याला.
अजून एक काढ
तर हे बघा, हे इतकं काढलं आहे. काकड्या अजून होत्या, पण म्हटलं जास्त नको, आपल्याला जितक्या पाहिजे ना तितक्या म्हटलं बस झाल्या. ही थोडीशी भेंडी, वांगी, छोटासा भोपळा आणि भरपूर अशी फुलं. हे बघा आता इथे कुणालच्या बाबा ना इथे आले होते, तर केळ आपले पिकले.
ना, फाटली केली बघ दिसतात.
हां, ते बघा छोटीशीच आहे वेलची केळ.
इथे इथे हात ठेव, इथे इथे हात ठेव, इथे हात ठेव, इथे फक्त हात ठेव, मी पाडतो ती खाली.
तो
आली बघ, तुला आली घे.
हां घे आता खाली काढ.
ह्या साईडला घे, त्या साईडला घे, आपल्या साईडला, आपल्या साईडला घे, आपल्या साईडला घे, तिकडे केळीकडे घे. थांब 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 थांब.
तयार झालेत काय? तयार झालेत?
तयार झाली ती, काय फाटली, पिकायला लागली ती बघ, पिकली हे काय आतमध्ये
हम्म. हां, मला वाटतं एक तयार झालं ते पक्ष्यांनी खाल्लं वाटतं.
नाही ते पी तयार म्हणजे त्यांचं हे झाला, टाइम झाला पिकायचा, ती फाटायला लागली.
अच्छा हां, ते तिकडचं पण चेक कर, त्या साईडला पण आहेत ना वेलची गेले ना, अजून आहेत दोन, त्यांना वाटतं चेक करून घ्या.
वेगळा पहिला जाऊ दे बाहेर बाबा. आगे हात ते आईजवळ ठेव, एक द्या ते उचल.
हां, तर हे घड आहे ना लहान आहे, कारण त्याला माती वगैरे आता कमी झाली ना केळीला, माती वगैरे घालायला पाहिजे, खत घालायला पाहिजे, मग घड कसा असा भरगच्च येईल मग, असं आहे ते सगळं. चला आता हा ठेवते आतमध्ये. आणि अजून पण मला वाटतं एक दोन केळी अजून तयार झालेत, म्हणजे घड हेच वेलची केळीचे. मी आता थोडंसं घरातलं काम करायला घेतलं आहे, म्हणजे झाडलोट वगैरे करून झाली आणि आता गहू थोडेसे साफ करते. थोडं थोडं रोज करायचं. कुणाल आणि कुणालच्या बाबा ना ते समोरची जागा ना रिकामी करतात, म्हणजे जिथे बघा वाळू पडलेले ना ती जागा जरा मोकळी करतात, कारण चिऱ्यांची गाडी ना आता येणार आहे. म्हणजे काल संध्याकाळी त्यांचा फोन आला की उद्या सकाळी गाडी येईल म्हणून, त्याच्यामुळे जागा जरा बनवतात, म्हणजे जवळच्या जवळ चिरे टाकता येतील. म्हणजे काही बांधकाम बघा चालू होईल ना त्यावेळेस मग त्या काकांना कसं म्हणजे फार लांब जाऊन असे चिरे आणायला नको ना, त्याच्यामुळे जरा जवळ टाकायचे. आणि थोडेसे जे एक्स्ट्रा मागवलेले आहेत ना चिरे ते बरोबर जागा करून कोपऱ्यामध्ये ठेवायचे, म्हणजे आपल्याला कशा मध्ये म्हणजे मध्ये नडणार नाही अशा पद्धतीने ठेवायचं असं. त्याच्यामुळे इकडे दोघांचं की नाही काम चाललेलं आहे. गाडी आली का तुम्हाला नंतर दाखवते चिऱ्यांचं. आणि मला असं वाटतं की आता चिरे बघा आता आलेत ना की एक मला वाटतं दोन तीन दिवसामध्ये काम चालू होईल आपलं. सध्या दोन तीन दिवस बंद राहील काम, कारण ते काका आहेत ना एक, ते मुंबईला गेलेले आहेत, त्याच्यामुळे ते आल्यानंतर मग आपलं काम की नाही पुन्हा चालू होईल. ही जागा ना मोकळी करायला घेतली बघा, काय करताय कोयता घेऊन?
ते चिऱ्याची गाडी आली तर लफडा नको.
हां, ही वाळू पण आहे ना अशी वर एकत्र करायला पाहिजे, काय वाटतं?
बघूया तिला पण.
अशी ना प्लास्टिक वर उचलून एकत्र करून राहील ते. ते बघा ते समोर झाडे किती वाढले ना, एकदम कोपऱ्यामध्ये अजून भरपूर जागा आहे, पण ते झाडी वाढले ना त्याच्यामुळे ती ना जागा बघा कशी सगळी अडून गेलेली आहे. तर जे एक्स्ट्रा चिरे आहेत ना ते समोर ठेवायचा विचार आहे, म्हणून त्याच्यामुळे ते जरा तोडतायत सगळं एक्स्ट्रा. चला हे दोघंजण चालले तराळ्यामध्ये, कुणाला केस विस कापायचेत ना म्हणून चाललेत ते. शेरू दिसला तर शेरूला हाक मारा, बघत जा तिकडनं
शेरू बाबा शेरूला आता येईल बा, आम्ही जायच्या आधी येईल इकडे.
पहिले वाडीत. नाही तुम्ही जावा, आला तर मी फोन करीन, तुम्ही जावा त्याला बघायला. आपली वाघी जाऊन तिथे बसले आपल्या नवीन घराच्या इथे राखणदार म्हणून. आणि मी आता घेतलेलं आहे चक्की साफ करायला. ह्या दोघांना नाश्ता वगैरे करून मग पाठवले मार्केटमध्ये. ही बघा सकाळी थोडेसे गहू साफ करून घेतले, चक्की लावायचे पण त्याच्या आधी म्हटलं जरा साफ बीफ करून घेऊया, म्हणजे इतकी काही घाई नाही आहे. कालपासून चाललं आहे माझं गहू साफ करायचं, अजून थोडे साफ करायचे बाकी आहेत, म्हणजे जास्त दळण काढायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं जास्त ते साफ करून घेऊया असं. आणि हे चक्की साफ करायचं म्हटलं ना जरा वेळ जातो, एक दहा पंधरा मिनटं जातात. मी जरा खोलून घेते. हे बघा जरा साफ करून घेतलं ना की जेव्हा मग पीठ आपल्याला दळायचं असेल ना मग ते बरं पडेल ना, त्याच्यामुळे म्हटलं आंघोळच्या आधीच करून घेते, नाहीतर पुन्हा सगळं पीठ पीठ होईल मला. चला करून घेऊया पटापट. जा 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 जा. शेपटी बघ कशी हलते बघ, घाबरलाय तो, घाबरला कुणाल. <laughs> शेपटी बघ. दमला धावून धावून. ए जा शेरूला घेऊन जा वाघ्या, जा. तो दादा गेला, जा जा दादा गेला बघ जा. आता वारा नाही काय नाही काय नाही, वातावरण एकदम हे. मग अशी ऊन पडलं होतं चांगलं.
ऊन पडत होतं, मस्त ऊन होतं.
तर चिऱ्यांची गाडी बघा आता आलेली आहे. आता ती व्यवस्थित जरा पार्किंग करतायत आणि मग ते चिरे की नाही उतरवून घेतील. मग इथपर्यंतच गाडी आली.
पियाला हा देते एक मिनटं.
ए
हा मध्ये दरवाजा म्हणून घ्यायला बरं पडतं. आ
तू राजू नको, तू युट्यूबला येणारच. ए
कुठले आहेत ते? कुठले आहेत ते?
हे होय, कोल्हापूरवाले.
हा हे सगळे सगळे
नाही, हा इकडला दिसतो, आपल्या इथला वाटतं.
कोण हे हे टोपी घातले?
हा टोपी घातलेला आपल्या इथलं.
अच्छा, आणि हे सगळे कोल्हापूरवरचे आहेत.
ते दोघं हातातले, हे दोन आपल्या इथले.
अच्छा, हां हां हां.
हे त्यांचे, ते गाडीवाल्यांचे भाव आहे ते.
कोण?
हा बा, हे हे हे
अच्छा, हां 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 हां. ते मागे आलेले त्यांचे.
घुगरे घुगरे हे घुगरे.
अजून किती बाकी आहे? शंभर बाकी आहेत. हम्म. चिरे आपले आले ना, टेन्शन कसलं. पैसे थोडेसे जास्त गेलेत पण ठीक आहे, म्हटलं आपलं काम नको अडून राहायला म्हणून बघा चिरे आता आपण मागवलेले आहेत. झालं आता काम चालू आहे ना दोन तीन दिवसात.
काम चालू आहे तेच तर.
हम्म. चला आज ऊन पण पडलंय बघा. आणि दुपारच्या वेळेसच गाडी आली त्याच्यामुळे राहिली आमची झोप बीप राहिली आज.
काय नाही, आराम नाही आज जरा, आज जरा पण आराम
हां एक दिवसभर एक तर टेन्शन आमच्या डोक्याला आज शेरूचं. तुम्हाला मी सांगते काय ते, शेरूने जाम हैराण करून ठेवलंय हो.
नाही. चालते.
गेले सात आठ दिवस झाले ना त्याने इतकं आम्हाला हैराण केलेलं आहे ना, घरात थांबायलाच मागत नाही तो. मागच्या वेळेस तुमच्याशी शेअर केलं होतं. आता आलाय घरी. काल संध्याकाळी तो गेला होता, त्याला मी बाथरूमसाठी सोडलं काल संध्याकाळी आणि जो गेला तो पत्ताच नाही. आता ही लोकं बघा सकाळी गेले होते ना, ते त्याला शोधायला पण गेले होते पण कुठे सापडलाच नाही. आत्ता मगाशी तो आलाय आणि आलाय तर सगळीकडे मारामारी करून आलेलं आहे, कारण सगळं अंगाला त्याच्या लागलेलं आहे, खरचटलेलं वगैरे असतं ना, तर आहे कुठे कुठे थोडंफार लागलेलं. आल्याला त्याला खायला घातलं, दोन भाकऱ्या खाल्ल्या आणि ताक दिलं होतं, तो पटापट अगदी हवऱ्या खाल्ला. आणि काय करतो, बाहेरून येतो ना तर मग दादागिरी करतो सगळ्यांवरती, वाघ्याला उभा करत नाही, दादागिरी करतो तो, कारण बाहेर बघा तो भांडण करून आला असतो ना, त्याच्यामुळे चिडचिड करतो, खूप रागराग करतो. त्याच्यामुळे आता कुणालच्या वर म्हटलं आता त्याला सोडायचीच नाही, त्याला आता जे काय करायचं ना घरामध्ये बांधूनच कुठं राऊंड बिऊंड मारायला आपणच म्हटलं नेऊया असं आहे. आता मध्ये होता व्यवस्थित, आता पुन्हा तो बाहेर जायला शिकलेला आहे, असं सगळं झालेलं आहे. मागच्या वेळेस पण जेव्हा मला वाटतं गणपतीच्या आधी त्या टायमाला पण तो असंच करायचा आणि आता पुन्हा असं चालू झालेलं आहे. आता बघा झोपला आहे. मग अशा आल्या आल्या कुणालने त्याला आंघोळ वगैरे घातली आणि खाऊ पिऊ घातलं मी पटकन. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्याच्या टेन्शनमध्ये आम्हाला झोप नाही. मला तर जाम टेन्शन होतं ह्या दोघांपैकी एक पण नसेल ना घरामध्ये. वाघ्या आपला येतो, वाघ्याचं काही चिंता नाही, पण हा ना जाम आगाव आहे. असा पण तो मस्तीखोरच आहे लहानपणापासून. आता बघा कसं गपचूप बसलेला आहे. शेरू बघा कुठं कुठं लागलंय बघा त्याला. बाबू गाई करतो ना, खूप ठिकाण लागलंय त्याला, खरचटलं. हे बघा इथे पण आहे, दिसतंय मला. कुठे कुठे बघितलं मगाशी मी चेक केलं ना. आता म्हटलं त्याला आराम करू दे, त्याला आता आरामाची गरज आहे. नंतर म्हटलं जरा तो शांत झाला, रिलॅक्स झाला ना की मग म्हटलं त्याला औषध पाणी काय ते लावीन मी. झोप बेटा झोप. हां बेटा काय दुखतं, बू झालाय तुला? कोणी सांगितलं बाहेर जायला? हां, काल सुसू करायला म्हणून सोडली आणि तो गेला. आम्ही आपलं शोधतोय कुठे गेला कुठे गेला, आणि हा गायब. बोला. हां, बाबा शोधायला गेलेला, दादा शोधायला गेलेला, सकाळपासून शोधतायत ते दोघंजण त्याला. आणि हा आता उगवलाय संध्याकाळच्या टायमाला. टी व्ही चालू आहे, आवाज म्यूट केला आहे. वाघ्या शेरू आपले झोपलेले आहेत आणि घरामध्ये कोणी नाही आहे. तर कुणाल आणि कुणालचे बाबा गेले तळ्यामध्ये. आज की नाही मला जेवणाचा आराम आहे. <laughs> आज कुणाल म्हणाला आई बाहेरून जेवण आणतो. आता बघूया काय घेऊन येतात ते काय माहीत नाही मला, पण गेले दोघंजण बाहेर. तर वाघ्या आणि शेरू यांचं जेवण मात्र मी बनवलं आहे. मी आता सगळ्यात पहिला त्या दोघांना जेवायला देते. आणि म्हटलं थोडंसं तुमच्याशी पण म्हटलं बोलूया म्हणून म्हटलं कॅमेरा चालू केला मी. आज ना इतकं थकायला झालं ना मला, बाप रे. गहू वगैरे बघा साफ केलेलं आहे, ते मगाशी मी दळण ना काढून घेतलं, कारण घरातलं पीठ आहे ना आज दुपारी सगळं संपलं पीठ, त्याच्यामुळे आता संध्याकाळी लावली चक्की पाच साडेपाचच्या नंतर. परत कपडे धुवायचे बाकी होते. आज ह्या दोघांच्या आंघोळ्या पण बाकी होत्या, म्हणजे आता संध्याकाळी दोघांनी पण आंघोळ्या केल्या, कारण त्यांना केस वगैरे कापायचे होते ना त्याच्यामुळे. परत दुपारी ते चिरे आले, त्यात टाईम गेला, मग ते राहिलं, त्याच्यामुळे जरा लेटच झालं. मग मग कपडे कपडे सगळं मी आता धुतले, एकीकडे कपडे एकीकडे चक्की लावलेली आणि घरातली लादी वगैरे सगळं सगळं पटपट करून टाकलं असं. मग थोडीशी धावपळ झाली, त्याच्यामुळेच कुणाल म्हणाला की आई आज जेवण बनवू नको, बाहेर आणतो असं. आणि ठीक आहे म्हटलं <laughs> जावा, मला काय एक दिवस आराम, दुसरं काय नाही. आणि असं पण रोजचं घरातल्या खाऊन खाऊन पण कंटाळतात.
हा, तुमचा संपलं. ठीक आहे.
आता रविवार एन्जॉय करतात सगळेजण आमच्याकडे. आज रविवार आहे ना,
हं, हं,
आणि आज काय मॅच पण आहे इंडिया पाकिस्तानची. ती बघा आमच्याकडे मॅच चालू आहे. कुणालचे बाबा ना मॅचचे शौकीन आहे, शौकीन मॅच प्रेमी आहेत. हा बस झालं, चला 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 गाई कराल चला दोघांनी पण. तर चला आता आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चल वरो वाघ्या, दादाच्या बाजूला झोपतात दोघं पण.